सकाळी उठून आपण आपल्या बैलांकडे घर चक्कर मारून घेतला. हे आपला बैल आहे आणि ही आपली म्हैस, आपलीच आहे ती, कोणाची नाही. त्यानंतर आपण आपल्या म्हशीला पाणी पण पाजून घेतलं. ही आपली म्हैस आहे, तिची पारडी छोटीशी चरू राहिली आणि ही इथं पाणी पिऊ राहिली. हे आपलं सोलर पॅनल आहे. इकडं आपलं घर आहे. मग आता आपण आलतो आपले मक्का घ्यायला, मक्काचे तुरे हे आपण कापलेले आहे. कापून चाललो आहोत आता घरी. मग आपल्याला जायचं होतं मक्काचा चारा घेऊन, म्हणून आपण निघालो आपला बैल घेऊन. बैल आणि इळा घेतला आणि आपण चाललो आता मक्काचा चारा घ्यायला. तर हा आपला बैल आहे. मग काय, मक्का बिटका कापली, बिट्ट्यात नीट ठेवून दिल्या आणि इकडं आपण मक्का कापतोय. हे आपले बैल, हा एक आपला बैल आहे, तिकडे एक गोरा दिसतोय. हे समोर आपली नदी आहे. आपला चारा पण खातोय, पहा तुम्ही, मक्का टाकलेली आहे त्याला. मग काय, चारा बिरा भरला गाडीमध्ये, चाललो आता आपण आपल्या घरी. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.